नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झालेली आहे आणि महायुतीला घवघवीत असे यश मिळालेलं आहे. चित्र आपण बघितलेले आहे मागल्या वर्षी. आता महाराष्ट्राला वेड लागलेले आहे ते मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे. हा वेड लागलेला आहे कारण मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा रंगत आहे. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर या निवडणुकीत काय होईल असे महाराष्ट्राच्या जनतेसमोर प्रश्न पडलेला आहे. तर निवडणुकीत शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भाजप असे दोन गट पडलेले आहे. तरी विधानसभा निवडणूक या युतीनुसारच झालेली आहे आणि आता मुंबई महानगरपालिका निवडणूक ही अशा पद्धतीने होण्याची दाट शक्यता आहे. तरी पण जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि त्यांची युती झाली तर कोणाला फायदा होईल आणि कोणाला नुकसान होईल याचे या व्हिडिओमध्ये आपण विश्लेषण बघणार आहोत. आणि जर मुंबई महानगरपालिका निवडणूक ठाकरे बंधू हे एकत्र लढवणार असतील तर मुंबई नगरपालिकेचा opinion poll व कोणाला किती जागा मिळतील याचा अंदाज आपण या ओपिनियन पोलमध्ये बघणार आहोत. तर या निवडणुकीमध्ये अपक्ष ही निवडणूक लढवणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडी तसेच MIM व समाजवादी पार्टी असे अनेक पक्ष या निवडणुकीत सामोरे जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जसे मराठी मुद्द्यात एकत्र आले तसे निवडणुकीत एकत्र येऊन महायुतींना हरवतील का आणि येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून महापौर हा मनसेचा किंवा शिवसेनेचा हा मराठी विचाराचा महापौर बसवणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वात मोठ्या महानगरपालिकांपैकी एक आहे. सर्वात जास्त कर भरणारी मुंबई महानगरपालिका ही आहे. या नगरपालिकेत सर्व धर्माचे लोक राहतात. तर आपण मुंबई महानगरपालिकेचा opinion poll या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणाला किती जागा येतील हे बघणार आहोत. त्यापूर्वी आमच्या विषय लयभारी या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर व्हिडिओ आपण सुरू करूया. मुंबई महानगरपालिका निवडणूक 2025. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 नगरसेवक आहेत आणि बहुमतासाठी 114 नगरसेवक निवडून यायला लागतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत कोणत्या पार्टीचा महापौर होऊ शकतो आणि कोणाला किती सीट मिळू शकतात. तर मुंबई महानगरपालिकेत 10व्या नंबरला 10व्या नंबरला अपक्षचे 10 नगरसेवक निवडून येऊ शकतात. जसे की आपल्याला माहीत आहे, त्यांच्यामध्ये बहुजन समाजवादी पार्टी असे पक्ष येतात. 9व्या नंबरला MIM हे 2 नगरसेवक निवडून आणू शकतो. मुस्लिम मतांमुळे MIMचे राजकारण महाराष्ट्रात चालत आहे. तर यंदा मुस्लिम मते हे महाविकास आघाडीच्या बाजूने वळू शकतात. 8व्या नंबरला वंचित बहुजन आघाडी यांचा प्रकाश आंबेडकर हे 2 नगरसेवक निवडून आणण्यात यशस्वी होताना दिसत आहे. प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. त्यांनाही मुंबईत जेवढा सपोर्ट नाही मिळताना दिसत आहे. 7व्या नंबरला राष्ट्रवादी अजित पवार यांचा पक्ष 5 नगरसेवक निवडून आणू शकतो. शरद पवार बरोबर झालेल्या फुटीमुळे अजित पवारांना हा फटका बसताना दिसत आहे. त्यांचे फक्त 5च नगरसेवक निवडून येताना दिसत आहे. नंबर 6ला राष्ट्रवादी शरद पवार यांचे 7 नगरसेवक निवडून येताना दिसत आहे. त्यांनाही अजितदादा पवार यांच्यासारखा मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेष असे यश मिळताना दिसत नाही. त्याला जबाबदार त्यांची फुटी हीच आहे. नंबर 5ला काँग्रेस हा पक्ष आपले 15 नगरसेवक निवडून आणू शकतो. काँग्रेसमध्ये अंतर्गत विवाद आणि त्यांचे भरपूर नेते भाजप किंवा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत आहे. त्यामुळे त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहिजे तेवढे यश मिळत नाही. नंबर 4ला शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही असणार आहे. त्यांना एकूण 25 नगरसेवक निवडून आणता येणार आहेत. त्यांना विधानसभेला घवघवीत असे यश मिळाले, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे हा चेहरा लागतो, त्यामुळे ते 25 नगरसेवक निवडून आणू शकतात. नंबर 3ला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे 30 नगरसेवक निवडून आणू शकतात. गेल्या वेळीपेक्षा यावेळी त्यांचे जास्त नगरसेवक निवडून येऊ शकतात, कारण की मराठीचा मुद्दा ज्यांनी प्रखरपणे पुढे आणलेला आहे त्यांना मराठी मते मिळू शकतात. त्यामुळे ते 3 नंबरला मुंबई महानगरपालिकेमध्ये येऊ शकतात. नंबर 2ला भारतीय जनता पार्टी ही 65 सीटांबरोबर आपले उमेदवार निवडून आणू शकते, तर त्यांना उत्तर भारतीय मतांचा फायदा होताना दिसत आहे आणि असणारी सत्ता स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे त्यांना 65 उमेदवार निवडून आणता येणार आहे. नंबर 1ला शिवसेना उद्धव ठाकरे यांचे एकूण 76 नगरसेवक निवडून येताना दिसत आहे. उद्धव ठाकरे जरी विधानसभेला पिछेहाट झाली तरी मुंबई यांनी त्यांना आमदार निवडून आणण्यास मदत केली होती. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेला सुद्धा त्यांना भरपूर लोक मतदान करणार आहेत. तर अशा प्रकारे मुंबई महानगरपालिकेत खालीलप्रमाणे नगरसेवक निवडून येऊ शकतात. शिवसेना 76, भारतीय जनता पार्टी 65, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 30, शिवसेना एकनाथ शिंदे गट 25 असे त्यांचे उमेदवार निवडून येताना दिसत आहेत. तर पुढे काँग्रेस हे 15 नगरसेवक, राष्ट्रवादी शरद पवार यांचे 7 नगरसेवक, राष्ट्रवादी अजित पवार यांचे 5 नगरसेवक, वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांचे 2 नगरसेवक, MIM यांचे 2 नगरसेवक आणि अपक्ष 10 नगरसेवक असा फायनल आकडा होत आहे. तर आपण बघू शकतो मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू आणि राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस मिळून एकूण नगरसेवक होतात 128. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे पुन्हा आपला महापौर बनवू शकतात. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरच हे शक्य होईल. आपल्याला काय वाटते, हे होऊ शकेल का आणि ठाकरेचा महापौर बनवू शकेल का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतील का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.